जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे किंवा ॲप्लिकेशन आहे तर ते रिजेक्ट झालेले आहेत. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते मटेरियल केव्हा भेटणार याशी रिलेटेड आहे. तर काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहे, मटेरियल भेटले पण जी मोटरची HP आहे तर ती किती HPची आहे, आपण सिलेक्ट जी केली होती 5 HPची तर तीच आली का किंवा 3 HPची आली, तर असे जे 2-4 प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे,
त्याविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे आपल्याला देखील ते प्रश्नाचे उत्तर समजणार आहे किंवा त्यावरती काय सोल्युशन असणार आहे ते समजेल. त्याचबरोबर आता जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता इथून पुढे संपूर्ण
ज्या योजना आहेत तर ते आता नव्याने सुरू होणार आहेत. तर त्याच्याविषयीची माहिती, डॉक्युमेंट, अर्जाचे व्हेरिफिकेशन वगैरे, त्याचबरोबर अर्ज मंजूर करण्यासाठी किंवा रिजेक्ट होण्यासाठी कुठले कारणं जास्त प्रमाणामध्ये ग्राह्य धरले जातात, तरी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांना दिली जाते. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे, कारण आम्ही उत्तर दिले तर त्याचे देखील आपल्याला नोटिफिकेशन आपल्याला आपल्या मोबाईल फोनमध्ये भेटणार आहेत. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांचे जे सोलार पंपविषयीचे जे प्रश्न आहेत, तर सर्वात प्रथम एक प्रश्न आहे की सोलार पंपाचा म्हणजे आता सध्याला सर्व शेतकऱ्यांचा सर्वात मोठा आहे प्रश्न जो आहे तर तो अर्ज रिजेक्ट झालेला आहे. आता नवीन शेतकरी देखील ज्या शेतकऱ्यांचे अर्ज अजून पेंडिंगमध्ये आहेत तर त्यांच्या देखील असा प्रश्न आहे की आमचे देखील अर्ज आता रिजेक्ट होणार की काय, किंवा सोलार पंपाचा कोटा संपला त्यामुळे अर्ज रिजेक्ट होत आहे, असा काही प्रकार आहे का? तर मित्रांनो, यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन, सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन जे आहे तर ते हळूहळू येणार आहे. ज्या पद्धतीने पहिला लॉट जो आहे तर तो कंप्लीट झाल्याच्या नंतर नवीन शेतकऱ्यांना SMS जे आहे तर ते वेळोवेळी येत असतात. त्याचे अपडेट जे आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला देत असतो. पण आता ज्या शेतकऱ्यांचे अर्ज नामंजूर होत आहे तर त्यांच्यासाठी म्हणजे जे आपले लाईनमन किंवा मग जे सर्कल ऑफिसर आहेत तर त्या ठिकाणी त्यांना चौकशी करण्यासाठीच एक SMS येतो की आपला अर्ज रिजेक्ट झाला, आपण आपल्या सर्कल ऑफिसरशी किंवा सर्कल ऑफिसची संपर्क करा. तर मित्रांनो, यामध्ये मुख्य जे कारण आहे तर जो पाण्याचा स्रोत आहे, शेतकऱ्याचा बोरवेल किंवा विहीर असेल, शेततळे असेल, ज्यावरती त्यांनी सोलार पंपाचा अर्ज केलेला आहे तर त्या ठिकाणी पूर्णपणे सातबाऱ्यावरती नोंद नसणे किंवा मग ब्लर असणे, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी जुने सातबारे ज्यावेळेला ॲप्लिकेशन करतात किंवा अर्ज भरत असतात तर त्यावेळेला कुठेतरी फोनमध्ये फोटो काढायला सापडला, तो इमर्जन्सीमध्ये वेबसाईट सुरू आहे म्हणून स्क्रीनशॉट काढला किंवा तो फोटो ब्लरमध्येच गडबडीमध्ये अपलोड केलेला आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी जे अर्ज आहे तर ते आपल्या मोबाईलद्वारे देखील केले आहेत, पण त्यांचे अर्ज काही शेतकऱ्यांचे जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने भरलेले आहे, त्यामुळे त्यांच्या अर्जाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी आली नाही, त्यांना मटेरियल देखील आता भेटणे सुरू आहे. आपण बघू शकता की आपल्या गावातील आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे ज्यांचे अर्ज सुरुवातीला केलेले होते तर त्यांचे मटेरियल आलेले असेल, पण आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी जे गडबडीमध्ये अर्ज केले त्यांचे जे पाणीचा स्रोत नसणे किंवा सामायिक क्षेत्रामध्ये जे NOC लागते किंवा संमतीपत्र द्यावे लागते तर ते दिलेले नसणे, तर या संपूर्ण जे कारणं आहेत दोन तीन महत्त्वाची, तर त्या कारणामुळे त्यांचा जो ॲप्लिकेशन आहे किंवा जे अर्ज आहे सोलार पंपाचा तर तो रिजेक्ट झालेला आहे. तर आता त्यांना पर्याय काय असणार आहे, कारण बऱ्याच साऱ्या शेतकरी जे आहे तर ते सर्कल ऑफिसरशी चौकशी केल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं देखील असं आहे की त्या ठिकाणी ते सांगतात की आता यावरती काही उपाय करता येणार नाही. तर आपले काही प्रश्न असतील तर खाली आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर एक प्रश्न आलेला आहे आपल्याला, सर्वे होऊन 2 महिने झाले, सोलार पंप केव्हा भेटणार आहे? तर मित्रांनो, आता सध्यामध्ये आचारसंहितेमुळे जे पंपचे वाटप सुरू होते तर ते संपूर्णपणे बंद होते. काही ठिकाणी डीलरकडे म्हणजे तालुक्याच्या किंवा ज्या ठिकाणी माल सप्लाय होत होता तर त्या ठिकाणी ते मटेरियल अवेलेबल नव्हते सोलार पंपाचे. तर आता संपूर्ण ठिकाणी जे आहे तर ते सोलारचे मटेरियल अवेलेबल झालेले आहे. त्यामुळे आता आपल्या म्हणजे मी स्वतः बघितलेलं आहे की शेतकऱ्यांचे सोलार पंप जे आहे तर ते इन्स्टॉलेशन सुरू आहे. काही शेतकऱ्यांना डायरेक्ट कॉल देखील येतात की आपलं मटेरियल आलेलं आहे, आपल्या या या गावामध्ये आलेलं आहे, आपल्याकडे शेताकडे येण्याचा रस्ता काय आहे किंवा आपल्या घराकडे येण्याचं जे लोकेशन दिलेलं आहे तर त्या ठिकाणी येण्याचा रस्ता काय आहे. तर असे बरेच सारे फोन वगैरे जे आहे तर ते करत असतात. आपलं मटेरियल ज्यावेळेला तिथून पिकअप होतं किंवा आपल्या नावाचे मटेरियल त्या ठिकाणाहून आपल्या गाडीत भरले जातं आपल्यासाठी पोच करण्यासाठी. तर नवीन SMS कधी येतील? 19 सप्टेंबर 2021चा अर्ज आहे. तर ज्यांचे 2021चे अर्ज आहे तर त्यांनी आपला जो ॲप्लिकेशन आहे तर तो म्हणजे साधारण मेडा बेनिफिशरी किंवा मग जे आपली कुसुमची सुरुवातीची वेबसाईट होती तर त्या ठिकाणी चेक करा आपल्या अर्जामध्ये काही त्रुटी आहे का. जर त्या ठिकाणी लॉग इन नाही झालं तर आपण महावितरणाची वेबसाईटवरती लॉग इन करून बघा आपल्याला MSID आलेला आहे का, हे खूप महत्त्वाचं आहे. आता 2021च्या अर्जाचे शेतकरी जे आहे तर त्यांना बऱ्यापैकी MSID available झाले, त्यांनाच पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते पुढे दिले जात आहे. कारण संपूर्ण सोलार पंप योजना जी आहे तर ती महावितरण विभागाकडे देण्यात आलेली आहे. बऱ्याच साऱ्या ठिकाणी आता शेतकऱ्यांचे डबल कनेक्शन असल्या कारणाने किंवा मग ज्या शेतकऱ्यांनी विद्युत जोडणीसाठी अर्ज केले होते त्यांचे अर्ज सोलार पंपमध्ये कन्वर्ट करण्यासाठी जे वेळ लागत होता किंवा जे व्हेरिफिकेशनचा टाईम होता तर तो वाचण्यासाठी आता ही संपूर्ण प्रोसेस करण्यात आलेली आहे. मे 2023ला ऑनलाईन केलेले आहे. त्यात म्हणजे 2023मध्ये जो अर्ज आहे मे महिन्यात तर ऑनलाईन केलेला आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आता उशिरा अर्ज केले आहेत तर मागील एका व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की ज्या शेतकरी म्हणजे सोलार पंपची जी योजना आहे तर ती आता सध्याला कुठल्याही प्रकारे नव्याने सुरू नाही किंवा जो कोटा आहे तर तो अवेलेबल नाही. आता बरेच सारे शेतकरी अर्ज करतील पण त्यांचे जे अर्ज आहे तर ते पेंडिंग असणार आहे किंवा मग त्यांना अर्ज केल्याच्या नंतर खूप जास्त दिवस थांबावं देखील लागणार आहे. कारण जोपर्यंत आपल्या सुरुवातीचे जेवढे संपूर्ण अर्ज आहे तर ते होत नाही त्याशिवाय आपल्याला सोलार पंपाचा जो SMS आहे तर तो येणार नाही किंवा सेल्फ सर्वे वगैरेसाठी जे SMS आहे, MSID वगैरे आहे तर ते लवकर भेटणार नाही. आता भले MSID भेटलं तर पेमेंट ऑप्शन भेटणार नाही किंवा जी पुढील प्रोसेस आहे तर ती होण्यासाठी वेळ लागणार आहे. कारण या ठिकाणी म्हणजे ज्या योजनेमध्ये प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य अशा प्रकारे आहे तर ज्यांचा 2021चा अर्ज आहे तर त्यांना MSID आला नाही. जर MSID आला नसेल, आपला मोबाईल नंबर जो आहे तर तो रजिस्टर मोबाईल नंबरवरती SMS check करा, यदा कदाचित येऊन गेला असेल, आपल्या लक्षात नसेल. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे ज्यांचे अर्ज रिजेक्ट होत आहे त्यांना त्रुटीचा SMS आलेला असतो पण त्यांचे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांना समजत नाही की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. आणि अचानक एक दिवस असा SMS येतो की आपला अर्ज जो आहे तर तो रिजेक्ट झाला आणि जर आपल्याला MSID आलेलाच नसेल खरोखरच तर तो कशा प्रकारे मिळवायचा किंवा मग त्याची प्रोसेस काय, याआधी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ दिलेले आहेत तर ते कशा प्रकारे आपण MSID जो आहे तर तो मिळू शकता किंवा मग आपले MSID हरवलं असेल किंवा आपल्याला माहीत नसेल तर तो कशा प्रकारे आपल्याला पुन्हा आणता येतो किंवा पासवर्ड वगैरे चेंज कशा प्रकारे करता येतो याची संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपल्या चॅनलवरती ऑलरेडी दिलेली आहेत. आता जे जुने शेतकरी किंवा जुने व्ह्युअर्स आहे आपल्या चॅनलवरती तर त्यांना जी माहिती जी आहे तर ती आधीचीच माहिती आहे, कारण त्यांनी जे व्हिडिओ जे आहेत तर ते बघितलेले असणार आहे. शेरा सोलार पंप तर मित्रांनो जे मटेरियल आलेले आहेत तर त्या मटेरियलमध्ये आपल्याला काही जर शंका असेल तर त्या ठिकाणी लेबलिंग वगैरे असते किंवा जो सिरियल नंबर जो आहे तर तो आपल्या स्टार्टरवरती जो कंट्रोल पॅनल आपण म्हणतो संपूर्ण सोलारचा तर त्या ठिकाणी दिलेला असतो, तो ऑलरेडी रजिस्टर असतो. आपण ज्या HPची किंवा जितके HPची आपण मोटर सिलेक्ट केली असेल, साधारण 3 HPची असो, 5 HPची किंवा 7.5 HP, तर तेच मोटर जे आहेत सोलार पंपचे तर ते आपल्याला भेटणार आहे. फक्त यामध्ये जे आता नवीन स्ट्रक्चर वगैरे आहे सोलारचे तर यामध्ये आता बऱ्याच साऱ्या सोलार पंप कंपन्या ज्या आहेत तर त्यांच्या प्लेटचे जी कॅपॅसिटी आहे साधारण आपण बघू शकता. आता आपल्यासमोर ही जी एक प्लेट आहे तर ही जितकी ऊर्जा तयार करत असेल सोलार ऊर्जा तर याच्यापेक्षा जास्त सोलार ऊर्जा तयार करण्याची कॅपॅसिटीवाले प्लेट जे आहेत तर ते मार्केटमध्ये आलेले आहेत, कंपन्यांनी बनवले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी कंपन्या ज्या आहेत तर ते प्लेट कमी देतात का 3 HPसाठी किंवा मग 5 HPसाठी थोड्या 2-1 प्लेट जास्त देतात, 7.5 HPसाठी डबल स्टँड जे आहे तर ते लागतं. तर अशा प्रकारे जे आहे तर ते प्लेटचं कॉन्ट्रीब्युशन आहे. यामध्ये यदा कदाचित आता इथे आपण समोर बघू शकता, हा जे सोलार पंप आहे तर 3 HPचा आहे आणि यासाठी 9 प्लेट जे आहे तर ते सोलरचे दिलेलं आहे. पण मित्रांनो, आपल्याला यदा कदाचित यामध्ये 10 प्लेट देखील असू शकता, पण आपल्याला घाबरून जायची काही कारण नाही. कमी जरी झाल्या किंवा 9 असल्या किंवा 10 असल्या, काही शेतकरी म्हणतील की आमच्या शेजारी 10 आहेत, आम्हाला 9च आहे, पण जी कॅपॅसिटी आहे प्लेटची ऊर्जा निर्मितीची, तर त्यानुसार आपल्याला जे प्लेट आहे सोलार पंपचे तर ते भेटलेले आहे. आणि जे शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट होत असतील तर त्यांनी लॉग इन करून जे आहे तर ते आपल्या प्रोफाईलमध्ये बघा कशामुळे अर्ज रिजेक्ट होत आहे किंवा आपण NOC वगैरे जे आहे तर ते व्यवस्थित अपलोड केलेले आहे की नाही. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की आपण सामायिक क्षेत्रावरती अर्ज केलेला आहे, NOC दिलेली नाही. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झाले तर त्यांना पुन्हा अर्ज करता येईल का नाही याची काही शाश्वती देता येत नाही, कारण आधारशी संलग्न जो डाटा आहे तर तो ग्राह्य धरला जातो. ऑलरेडी आधार रजिस्टर असं सांगितलं जातं आणि ज्या शेतकऱ्याचे नावे जमीन आहे तर तो शेतकरी या योजनेमध्ये अर्ज करू शकतो, आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर मित्रांनो, आपले जर काही प्रश्न असतील, हा व्हिडिओ आता एकदा कदाचित काही शेतकरी जे आहे तर ते उशिरा बघत असतील, हा सध्याला आता लाईव्ह आहे, पण उशिरा जे शेतकरी बघणार आहेत तर त्यांच्यासाठी पण आपले जर काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.